खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची मुडाणा येथे भेट, शेतकऱ्यांना दिलासा. महागाव तालुक्यातील मुडाणा गावात आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी भेट देत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. पावसामुळे पडझड झालेली घरे तसेच पिकांचे नुकसान झालेल्या शेतजमिनींचा त्यांनी आढावा घेतला. या प्रसंगी खासदार आष्टीकर यांनी शेतकऱ्यांना दिलासा देत शासनाकडून योग्य ती नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी तहसीलदार अभय मस्के, मंडळाधिकारी राम पंडित, शिवसेना उपजिल्हाप्रमुख शाखा भरवाडे, नगरपंचायत सभापती विशाल पांडे, विधानसभा प्रमुख भीमराव भालेराव, तालुका प्रमुख रवींद्र भारती यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.